अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसे.
संरक्षण भिंतीला काँक्रिट ऐवजी मोठमोठ्या दगडांचा भरणा. ठेकेदाराचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम. सार्वजनिक बांधकाम विभागाचा डोळेझाकपणा. किन्हवली विभागातील नांदगाव सावरोळी गावाजवळील प्रकार. किन्हवली विभागातील नांदगाव सावरोली गावाच्या दरम्यान कुंभारखांड या गावात रस्त्याच्या दुतर्फा संरक्षण भिंत बांधकाम करण्यात आलंय. अंदाजे 80 लाख रुपये किमतीचे काम असून देखील ठेकेदाराच्या भ्रष्ट व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढोळेझाकपणामुळे पूर्ण काम निकृष्ट दर्जाचं झालंय. कामाच्या ठिकाणी पाहणीसाठी शाखा अभियंता उपस्थित नसताना संरक्षण भिंतीच्या दोन्ही बाजूला 4 इंच भराई करून आतमध्ये मोठमोठ्या दगडांचा भरणा केलाय. याबाबतचा एक व्हिडिओ समोर आला असून व्हिडिओ चालू असताना देखील कामगार दगड भरत आहेत, म्हणजे ठेकेदाराचा मुजोरपणा व भ्रष्टपणा दिसून येतोय. विशेष म्हणजे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व ठाणे विभागाचे कार्यकारी अभियंता यांना लेखी तक्रार व पुरावे देऊन देखील संबंधित ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. शासनाच्या लाखो रुपयांचा गैरवापर करणाऱ्या ठेकेदारावर व संबंधित कंपनीवर कारवाई करण्याची मागणी वंचित आघाडी व ग्रामस्थांनी केली आहे. तरी सदर कामाची सखोल चौकशी करून सदर ठेकेदाराचे बिल अदा करण्यात येऊ नये, अन्यथा संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून प्रहार स्टाईलनं जाब विचारण्यात येईल असा प्रहारनं इशारा दिला आहे. Breaking news Marathi, ground report, Kinhavali.